कुरुंदवाड येथील थळोबा राम सोसायटी, वंडा परिसर, शिकलगार वसाहत, गोठणकर विभागातील 50 वर्षापासून कुटुंब राहत असलेलं अतिक्रमण नगरपालिकेनं लवकरात लवकर नियमानुकूल करावं, अन्यथा संघर्ष समितीच्या वतीनं 6 नोव्हेंबरपासून नगरपालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कुरुंदवाड अतिक्रमण निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांना निवेदनाद्वारे दिलाय. कुरुंदवाड येथील गट नंबर 277, 287, 478, 198, 3102 या गट नंबरमध्ये गेली 50 वर्ष अनेक कुटुंब राहत आहेत. ही अतिक्रमित जागा नियमित करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं 2016ला आदेश लागू केला आहे. या जागेची मोजणी करण्यासाठी नगरपालिकेनं 9 लाख रुपये शिरोळ अभिलेख कार्यालयामध्ये भरले असून काही जागेची ड्रोनच्या सहाय्यानं मोजणी केली आहे. उर्वरित गटक्रमांक मोजणी अद्याप झालेली नाही. याबाबत चौकशी केली असता नगरपालिका व शिरोळ भूमी अभिलेख कार्यालय उडवाउडवीची उत्तरं देत आहे. 4 नोव्हेंबरपर्यंत कुरुंदवाड नगर परिषद व शिरोळ भूमी अभिलेख कार्यालय व कुरुंदवाड अतिक्रमण निर्मूलन संघर्ष समितीची बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेऊन रखडलेलं मोजणीचं काम तात्काळ सुरू करावं व सर्वच अतिक्रमणधारकांना गटक्रमांकाची मोजणी करून त्यांच्या नावे प्रॉपर्टी कार्ड द्यावं, अन्यथा 6 नोव्हेंबरपासून नगरपालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कुरुंदवाड अतिक्रमण निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांना निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनावर कुरुंदवाड अतिक्रमण निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष शाहीर रावळे, उपाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, सचिव रियाज शेख, सदस्य सिकंदर सारवान, हर्षद बागवान, बाबासो गावडे, अयुब मानगावे, राज मोहम्मद गरगरे, मेहबूब कोठीवाले, शंकर सदाकळे, काशीनाथ शिकलगार, दस्तगीर बारगीर, मैनुद्दीन आवटी, गीता शिकलगार, अकेला कोठीवाले, सुनीता भोसले यांच्या सह्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.